आपल्यासमोर आहे इयत्ता चौथी लावण्य देवळेकर आणि ती आपल्याला प्रज्ञाशोध परीक्षा विषय मराठी यामधील एक महत्त्वाचा घटक सांगणार आहे, सामान्य ज्ञान व लेखक कवींची टोपण नावे. तर तू तयार आहेस? ठीक.
सामान्य ज्ञान व लेखक कवींची टोपण नावे. राजा फुलांचा गुलाब, फळांचा आंबा, पक्ष्यांचा गरुड, प्राण्यांचा सिंह, शत्रूंचा वसंत, ऋतूंचा वसंत.
ऋतूंचा
राष्ट्रीय फूल कमळ, पशु वाघ, पक्षी मोर, ध्वज तिरंगा ध्वज, गीत वंदे मातरम. प्राणी व पक्षी कुत्र्यासारखा इमानी, हरिणासारखा चपळ, गायीसारखा गरीब, कोल्ह्यासारखा लबाड, सिंहासारखा शौर्यवान, राजहंसारखा ऐटदार चोखंदळ, सशासारखा भित्रा, मधमाशीसारखा
चोखंदळ, दीर्घोद्योगी, दीर्घोद्योगी.
दीर्घोद्योगी. चवी
हा.
चवी गोड साखर गूळ, खारट मीठ, तुरट आवळा, आंबट लिंबू कैरी, कडू कारले. व्यावसायिक शेतकरी शेती करणे, कुंभार मातीच्या वस्तू मडकी बनवणे, चांभार चामड्याच्या वस्तू बनवणे, सैनिक देशाचे रक्षण करणे, वैद्य डॉक्टर रुग्णांना औषधे देणे, उपचार करणे, पोस्टमन पत्रे पोहोचवणे, धोबी कपडे धुणे, सुतार लाकडी वस्तू बनवणे, लोहार लोखंडी वस्तू बनवणे, गवंडी घर बांधणे, पोलीस कायदा व सुव्यवस्था सांभाळणे, न्यायाधीश न्यायनिवाडा करणे, शिक्षक अभ्यास शिकवणे, झाडूवाला साफसफाई करणे. काही संतांची नावे: संत तुकाराम, तुकाराम बोल्होबा आंबिले, संत एकनाथ, एकनाथ सूर्यनारायण भानुदास, संत ज्ञानेश्वर, ज्ञानेश्वर विठ्ठल कुलकर्णी, संत रामदास, नारायण सूर्याजी ठोसर, संत नामदेव, नामदेव दामाजी रेळेकर, संत गाडगेबाबा, डेबूजी झिंगराज जानोरकर. टोपण नाव व त्यांचे पूर्ण नाव: महात्मा राष्ट्रपिता मोहनदास करमचंद गांधी, महात्मा ज्योतिबा फुले, सेनापती बापट, पांडुरंग महादेव बापट, विनोबा भावे, विनायक नरहरी भावे, बाबा आमटे, मुरलीधर नारायण आमटे, बालकवी त्र्यंबक बाबूजी ठोंबरे, आनंदघन, लता दीनानाथ मंगेशकर, छोटा गंधर्व, सौदागर नागनाथ मोरे, बालगंधर्व नारायण श्रीपाद राजहंस, कुमार गंधर्व शिवपुत्र सिद्धरामय्या कोमकली, स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर, लोकमान्य बाळ गंगाधर टिळक, पठ्ठे बापूराव, श्रीधर कृष्ण कुलकर्णी, बी. नारायण मुरलीधर गुप्ते, गोविंदाग्रज, राम गणेश गडकरी. साने गुरुजी, पांडुरंग सदाशिव साने, चाचा पंडित जवाहरलाल मोतीलाल नेहरू, आचार्य अत्रे, प्रल्हाद केशव अत्रे, केशव कुमार, अण्णा हजारे, किसन बाबूराव हजारे, नेताजी सुभाषचंद्र जानकीदास बोस, केशवसुत कृष्णाजी केशव दामले, स्वामी विवेकानंद, नरेंद्र विश्वनाथ दत्त, रानकवी ना. धो. महानोर, गुरुदेव रवींद्रनाथ टागोर, पंजाबचा सिंग लाला लजपतराय, पितामह दादाभाई नौरोजी, राजर्षी शाहू महाराज, सरदार पोलादी पुरुष वल्लभभाई पटेल, मोरोपंत रामचंद्र पराडकर, माधवानुज काशीनाथ हरी मोडक. साहित्य व लेखक: भावार्थ दीपिका ज्ञानेश्वरी, संत ज्ञानेश्वर, भावार्थ रामायण, संत एकनाथ, मृत्युंजय
मृत्युंजय,
शिवाजी सावंत, अभंगगाथा, संत तुकाराम, रामायण,
वाल्मिकी,
वाल्मिकी, गीताई, विनोबा भावे, स्वामी श्रीमान योगी, रणजित देसाई, नटसम्राट वि. वा. शिरवाडकर, माझी जन्मठेप वि. दा. सावरकर, महाभारत व्यासमुनी, श्यामची आई साने गुरुजी, गीता रहस्य लोकमान्य टिळक, बिजली वसंत बापट, दासबोध मनाचे श्लोक संत रामदास, बटाट्याची चाळ पु. ल. देशपांडे, ययाती वि. स. खांडेकर,
करेचे
करेचे पाणी प्र. के. अत्रे, मेघदूत शाकुंतल
शाकुंतल,
कालिदास. आता स्वाध्याय सोडवूया. साखरेची चव कशी असते? पर्याय क्रमांक दुसरा, गोड. गवंडी काय करतो? पर्याय क्रमांक तिसरा, घरे बांधतो. कायदा व सुव्यवस्था कोण सांभाळतो? पर्याय क्रमांक चौथा, पोलीस. मधमाशी कशी असते? पर्याय क्रमांक दुसरा, दीर्घोद्योगी.
आपला राष्ट्रीय पक्षी कोणता? पर्याय क्रमांक चौथा, मोर. पितामह ही पदवी खालीलपैकी कोणाला मिळाली आहे? पर्याय क्रमांक दुसरा, दादाभाई नौरोजी. रामायण हा ग्रंथ कोणी लिहिला? पर्याय क्रमांक पहिला, महर्षी वाल्मिकी. ऋतूंचा राजा कोण? पर्याय क्रमांक तिसरा, वसंत. पु. ल. देशपांडे यांनी कोणते पुस्तक लिहिले? पर्याय क्रमांक चौथा, बटाट्याची चाळ. आवळ्याची चव कशी असते? पर्याय क्रमांक दुसरा, तुरट. मोहनदास करमचंद गांधी यांना काय म्हणतात? पर्याय क्रमांक चौथा, राष्ट्रपिता. संत रामदासांचे पूर्ण नाव काय? पर्याय क्रमांक पहिला, नारायण सूर्याजी ठोसर. नेताजी ही पदवी खालीलपैकी कोणाला मिळाली आहे? पर्याय क्रमांक दुसरा, सुभाषचंद्र बोस. लता दीनानाथ मंगेशकर यांचे टोपण नाव कोणते? पर्याय क्रमांक तिसरा, आनंदघन. बालकवी हे टोपण नाव कोणाचे आहे? पर्याय क्रमांक पहिला, त्र्यंबक बापूजी ठोंबरे.